Sunshine, sunshine.
Bye.
Like करा.
Share करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
सो आज करायचं होतं bornhan आणि घराची अशी काही अवस्था होती, खूप पसारा झालेला आणि हा कॉर्नर तर अतिशय ब बघवत नव्हता असं होत होतं. आणि घर साफ करताना मला हे न न्यूली विकत घेतलेले कप मला भेटले, जे मी I think शॉपक्लूजवरून एक रुपीजला घेतलेले. आणि हे एक जे आहे हे मला टूल जे आहे जे भेटलं, याने तुमची गादी किंवा तुमचे बेड जे असतील ते अशा प्रकारे जी जी धूळ असते ती आपण व्यवस्थितपणे काढू शकतो. त्यानंतर संपूर्ण घर क्लीन केलं. दुपारी व्यवस्थित सगळं आवरल्यानंतर मी बोरणांची तयारी करायला घेतली. bornhan आणि haldi kunku मी एकत्रच घालणार होते, त्यासाठी मी अशी छान अशी रांगोळी काढली. त्यानंतर प्रेक्षाच्या बोरणांसाठी हे जे बॅकड्रॉप आहे जे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं मी घेऊन आली होती. आणि हे जे पतंग छोटे छोटे जे मी बनवले होते ते मी अशा प्रकारे मांडून घेतले, कारण की प्रेक्षा स्वतःच खूप जास्त एक्सायटेड असते, तिला हे bornhan करायचं आहे. तिला कळत नाही bornhan काय आहे, पण तिला तिच्या काहीतरी करणार आहे हे तिला माहीत होतं. सो अशा प्रकारे तिच्यासाठी, तिच्या आनंदासाठी मी असं छान असं डेकोरेशन केलं. असं डेकोरेशन झाल्यानंतर फायनल लुक कसा होता तो असा होता. haldi kunku आणि bornhan एकत्र असल्यामुळे छान अशी रांगोळी काढली. मला पर्सनली अशा रांगोळी किंवा असं सजवायला खूप जास्त आवडतं. मिनिमल आहे पण मला आवडलं. त्यानंतर तिचा तिच्यासाठी जो आउटफिट घेतलेला तोही मी इथे ठेवला. मॅडमला तो आउटफिट घातला आहे, पण तिला ते ते जे ऑर्नामेंट्स होते जे बोरणांसाठी आपण आणतो ते तिला घालायचे अजिबात नव्हते. केससुद्धा ती विंचरायला अजिबात तयार नव्हती, पण आजीने कसं बसं तिला रेडी करून तिच्या दोन पोनी बांधल्या, पण हार्डली दोन मिनिटही तिने त्या पोनीज ठेवल्या नाही आणि बॅक टू बेसिक आलो. त्यामुळे छोटेसे क्लिप लावले अजून तिच्या फ्रॉकच्या मॅचिंगचे, आणि मीही इथे तिला मॅचिंग असं रेड कलरची साडी घातलेली. ही तुम्हाला कशी वाटते, माझा लुक तुम्हाला कसा वाटतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. सो पुढे bornhan करायसाठी तिला खूप ट्राय केलं. बाजूला तुम्ही बघू शकता इथे त्याचे जे ऑर्नामेंट्स आहेत ते तसेच पडलेले होते. सो आता मी प्लेट करत होतो, ओवाळायची आता ताटली करत होतो. इथे हळदी कुंकूचं सगळं सामानही मी व्यवस्थित करून ठेवलं आणि फायनली बाजूच्या वहिनींनी कसं तरी तिला हे करून ती तिला ते ऑर्नामेंट्स आहेत ते घातले आणि फायनली तिचं आम्ही bornhan केलं. त्यानंतर bornhan आवरल्यानंतर मी माझं haldi kunku देखील करून घेतलं. भरपूर बायका आलेल्या, त्यांना त्यांच्या haldi kunku लावून त्यांना मान दिलं. हे असं सगळ्या ज्या काही आपल्या परंपरा आहेत ह्या साजऱ्या करायला खूप आवडतात. म्हणजे त्याने अशी वेगळी एनर्जी येते असं मला वाटतं. घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होतं. खूप साऱ्या बायका लक्ष्मीच्या रूपाने आपल्या घरी येतात असं म्हटलं जातं, म्हणून आपण haldi kunku करतो. ते सगळं मला माहीत नाही, पण एक पॉझिटिव्ह एनर्जी येते असं मला वाटतं. सो माझे आईवडील देखील आले होते आणि जेवण आज आई आणि मी बनवलं होतं.
आज आम्ही दोघी जेवण बनवतो. अरे बाबा,
आणि ते काय बनवलं होतं तर मम्मीचा हातचा फेवरेट असा राईस, म मसाला राईस म्हणू शकतो आणि कोथिंबीर वडी आम्ही बनवली होती.
काढलेलं आहे. आजचा ब्लॉग इथेच संपवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.